रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एकावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर एक येथे गुढीपाडव्यानिमित्त एक्क्याऐंशी मुलांनी घेतला प्रवेश. जत जिल्हा सांगली येथे नेहमीच नावाप्रमाणे सगळ्या क्षेत्रात नंबर एकमध्ये असणाऱ्या जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर एक या शाळेने याही वर्षी पालकांनी सकाळपासूनच ॲडमिशनसाठी गर्दी केली होती. सुरुवातीस सर्व मुले मुली यांना संगणकावर पाटीवर श्री गणेशाने ॲडमिशनची सुरुवात झाली. मुलांचे स्वागत शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मोहन माने पाटील, सदस्य राजेश चाचे, उपाध्यक्षा रोहिणी जाधव, संतोष देवकर, सदस्या राबिया शेख, टी व्ही वन मराठीचे संपादक मनोहर पवार व इतर सर्व सदस्य, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेतील वर्षादेवी जगताप, आशा हवळे, हनुमंत मुंजे, सुजाता कुलकर्णी, मीनाक्षी शिंदे, विशाखा सावंत, ज्योती भोसले, संगीता कांबळे, सुनीता कदम यांनी प्रवेश प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडली. संपूर्ण प्रवेश प्रक्रियेचे नियोजन संभाजी कोडग यांनी केले होते. या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे आज ॲडमिशन झालेल्या मुलासाठी अकरा एप्रिल ते चार मे अखेर नियमित वर्ग चालवण्यात येणार आहेत. गेल्या वर्षापासून ही शाळा व्यक्तिमत्व विकास शिबिराचे आयोजन करते. याही वर्षी सतरा एप्रिल ते दोन हजार तेवीस एप्रिल अखेर व्यक्तिमत्व शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये बुद्धिबळ, कराटे, स्केटिंग, चित्रकला, मेहंदी, रांगोळी, संस्कार शाळा, योगासने, क्रीडा प्रकार, मैदानी खेळ यांचा समावेश करण्यात आला आहे. शाळा व्यवस्थापन समिती व शिक्षकांनी स्वतः खर्चातून मुलांना ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. जूनपर्यंत इयत्ता पहिलीचा पट एकशे पंच्याहत्तर पार करेल इतके प्रवेश अजूनही शिल्लक आहेत. चालू वर्षी या शाळेने लोकनृत्य स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला. मंथन स्पर्धेमध्ये बावीस मुले ए प्लस श्रेणीत उत्तीर्ण झाली. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेत या शाळेने तीन लाखाचे बक्षीस जिंकून तालुक्यात ही शाळा प्रथम क्रमांक आलेली आहे. यासाठी सर्व पालकांचे खूप मोठे सहकार्य लाभत आहे. यासाठी जत पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी अन्सर शेख, विस्तार अधिकारी तानाजी गवारी, श्री हिरेमठ, श्री पाटील या सर्वांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.